नमस्कार परिमंडळ तीन कल्याण डोंबोली या करता महाराष्ट्र शासनाने यांच्याकडून एक फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे या फॉरेन्सिक व्हॅनमध्ये आपल्याला दोन टीम आपल्या दिवस रात्र ह्याच्यामध्ये आपल्या अवेलेबल आहेत आणि या फॉरेन्सिक व्हॅन आणि फॉरेन्सिक टीमच्या मदतीने आपण जे काही सिरियस ऑफेन्सेस आपल्याकडे घडतात जे काही गुन्हे करतात त्याच्यामध्ये जे काही पुरावे गोळा करण्याचं काम जे आहे हे फॉरेन्सिक व्हॅनच्या मार्फतेने आता होणार आहे आणि हे आठही पोल्टेशनच्या आपल्या झोनमधील आठही पुल्टेशनच्या हातीमध्ये ही व्हॅन कार्यरत असणार आहे आणि याच्यामध्ये तातडीने जे काही फॉरेन्सिक एक्सपर्ट आमच्याकडे आहेत तशा आपल्याकडे आठ जणांची टीम या परिमंडळाकरता महाराष्ट्र आता प्राप्त झालेली आहे आणि जे काही भौतिक आणि रासायनिक त्यातले पुरावे असतील तिथले ते कलेक्ट करणे आणि त्याचं अॅनालिसिस करणे हे आता कमी वेळामध्ये आता होणार आहे याच्याकरता या फॉरेन्सिक व्हॅनचा हा पूर्ण परिमंडळ तीनमध्ये आता वापर होणार आहे